चलती है गाड़ी, उड़ता है धूल. अश्विन जी.
निकालता है.
चलती है गाड़ी, निकलता है धूल. अश्विन जी ने दिया मेरे हाथ में गुलाब का फूल.
हो आई लिहायचं. हो आई लिहायचं.
बस कीर्ती, ज्योती, ए सीमा, तू पण आली नव्हती ना?
चल ये. हो ना. चला.
मी फक्त ज्या आल्या नव्हत्या त्यांनाच देणार आहे.
की आगाऊ पोरगी आहे ही आणि सोबत आलेली ना.
दामा मॅडम. फोटो चालू राहू दे तुझे.
बसा बसा.
आमचं काम चालू राहणार. नरके मॅडम, मी पण नव्हते आले त्या दिवशी.
मी दामा मॅडमकडे आले पण नरके मॅडमकडे आले नव्हते असं म्हणायचं. हा, तसं म्हणतो. ए, हिचं नाव ऐकायचं राहिलंय माझं.
मी सांगते तुम्हाला नाव.
हाँ ना.
सोपं सांगायचं ना.
सोपं.
बोलले ना का?
अवघड ते.
घेतलं ना नाव मी?
काल बोल, काल नाही, आज आज आता मी दिल्यावर घ्यावं लागेल ना नाव उखाणं काहीतरी.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहतो राखो आणि अश्विनचं नाव घेते, तुमचा मान राखो.
काही पण सांगू नका.
नाही ग, बरोबर आहे.
काही पण सांगायला नाही.
खूप मोठं सांगायचं का?
फक्त अश्विनजी टाकायचं सांगा.
तिसरंच म्हणाल ते, तिसरंच
नमस्कार मैत्रिणींनो, काल आमच्या प्रशालेमध्ये कुंभकर्ण मॅडम यांनी आम्हा सर्वांसाठी वाण आणले होते, कारण आम्ही परभणीला सर्वजणी त्यांच्या घरी हळदी कुंकवाला जाऊ शकत नाही आणि म्हणून त्यांनी आम्हाला शाळेतच काल वाण दिले. आज आमच्या प्रशालेतील सौभाग्यवती आंबेकर मॅडम आणि दामा मॅडम यांनी आम्हाला शाळा सुटल्यानंतर सर्वांना एकत्रितपणे वाण दिले. निमित्त हेच की आपण हळदी कुंकवाच्या दिवशी प्रत्येकीच्या घरी जाऊ शकत नाही आणि म्हणून सर्वांना आपल्याला जर वाण द्यायचे असेल तर सर्वजण एकत्रित कुठे भेटणार, तर शाळेमध्येच. आणि म्हणून शाळा सुटल्यानंतर आम्ही छोटे खाणे हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला. आज आहे रथसप्तमी म्हणजेच मकर संक्रांतीचा शेवटचा दिवस आणि म्हणून आंबेकर मॅडम आणि दामा मॅडम यांनी शाळा सुटल्यानंतर हा अतिशय सुंदर हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम प्रशालेमध्ये आयोजित केला. आम्हाला सर्वांना खूप मजा आली. परत आम्ही सर्वांनी छान छान उखाणे घेतले. आजचे हे उखाणे तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
घे ग नाव, नाव घे आता तू.
सगळ्यांनी एकाच दिवशी
घेतलं की मी ऐकलं.
वेळ लागला.
घे ग ज्योती लवकर.
घे लवकर.
रामदासांचे श्लोक ऐकून बोध होतो मनाला, सचिन रावांचं नाव घेते संक्रांती या सणाला.
वा ज्योती, माझं राहिले म्हणून.
सर सर पाहुण्याला आल्या.
जागा द्या, जागा द्या, सरका.
बायका आल्या, चला जास्त झालं.
चहा प्यायला, चहा प्यायला.
बरं.
आम्ही नाही येणार. हे घेतोय ताई. घ्या.
पेन आपल्याला घ्यायला.
आठवणी नाही दिला आम्हाला.
नाही नाही घ्या. वंदनाला पाठव.
त्यांना आग्रह करा ना, त्या वाट पाहतायत. हा, काला मॅडम तयार करून ठेवा.
काला मॅडम स्पेशल एक पीस आहे.
गेले ते परत.
अरे.
घ्या.
सासू सासरे प्रेमळ, आई वडील हौशी, विनायकरावचं नाव घेते रथसप्तमीच्या दिवशी.
वा वा वा, छान छान.
आता छान नाव घ्यायचं.
हा, त्यांना सांगितलं ना मी, घेतात त्या.
त्यांनी मोबाईल मधून काढले दुसरं नाव. हा.
हळदी कुंकाच्या सोहळ्यात जाईल मी सर्वांसोबत आनंदाने. अश्विनजी माझे हिरो, मी त्यांची हिरोईन.
जुळलं नाही, जुळलं नाही.
चालू डब्यावर महादेवाच्या
पिंडीला बेल वाहते वाकून.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, अश्विन रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वाहते वाकून. तुमचा मान
बसा ना, वाण घ्या ना. कीर्ती राहिली हं?
हम्म.
चमचा मॅडम वाण.
हम्म, हम्म.
नाव घे.
घ्या घ्या घ्या.
घ्या नाव घ्या. हा. हे माझं वाण असं. हे असं.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम अं, सख्यांनी केला नूतन कन्या प्रशाला सेलू या गावी. ऐका सख्यांनो, निजलिंग यांचं नाव सुषमा घेते सन्मानाने भारी.
अरे वा वा.
काला मॅडम, मला तुम्हाला द्यायचं राहिले. काला मॅडम, माझं राहिले तुम्हाला द्यायचं.
चहा घ्यायचं का? नको रे म्हणे दादा.
इथं नको कोणालाच.
कोणा कोणाला घ्यायचं चहा?
डिकशन.
बाकीच्यांना वॉच दिली.
घ्या आता नाव.
काय ते?
नाव घेते घ्या.
नाव घे. किती नाव घे.
घेऊ.
हं, घे ना.
शिवरायांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. शिवरायांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. कैलासरावांचं नाव घेते प्रेम भाव भक्तीने.
वा वा.
हा, ऐका.
पाय लागावं लागलं.
टाळ वाजे मृदुंग वाजे मधुर वाजे बासरी, सुनील रावांसह आयुष्यामध्ये मी आहे सदैव हसरी.
मैत्रिणींनो, अगदी रथसप्तमीपर्यंत मकर संक्रांतीचा आमचा उत्सव हा अतिशय उत्साहात पार पडला. शेवटी आमच्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका पाटील मॅडम ह्या उखाणा घेणारच आहेत, परंतु आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
नाही, पहिले उखाणा.
आणि शोक काय काय नाही उखाणा.
चालतं ते दोन्ही एकत्र.
चिक्की चिक्की बोलो.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, प्रभाकर रावांचं नाव घेते, तुमचा सगळ्यांचा मान राखतो.